नमस्कार, मी पंकज पडवळ. संगमनेरमध्ये नगर परिषदेची रणधुमाळी सुरू असतानाच काल माघारीचा शेवटचा दिवस होता. अनेक उमेदवारांनी निवडणुकीतून माघार जरी घेतलेली असली तरी काही ठराविक चेहरे जे नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत आहेत, अशातच एक नाव म्हणजे सुषमा क्षत्रिय. त्यांचे पती व त्या सामाजिक कामात तर अग्रेसर असतातच, परंतु त्यांचा एक ग्रुप आहे ज्याची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात चालते.
बरोबर.
खरं तर ग्रुप एका तालुक्याचा आहे, परंतु त्याची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात चालते. असा स्वशहरी आणि एक संगमनेरी ग्रुप. म्हणायला फार छोटी गोष्ट आहे, एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, परंतु त्या ग्रुपमध्ये नागरिकांच्या समस्या मांडल्या जातात. असं एक आगळा वेगळा ग्रुप आहे का ज्याच्यात गुड मॉर्निंग गुड नाईटचे मेसेज नसतात, नागरिकांच्या समस्या मांडल्या जातात. त्या ग्रुपवरती अनेक अधिकारी आहेत, संगमनेरचे पोलीस अधिकारी, महसूल अधिकारी, नगरपालिकेचे जे अधिकारी आहेत ते सर्व आहेत आणि त्यातून नागरिकांचे प्रश्न सोडवले जातात.
सगळे अधिकारी. सोडा.
अगदी बऱ्याचदा तर असं असं झालेलं आहे की एक प्रश्न मांडलाय आणि पुढच्या पाच मिनिटात तो सॉल्व्ह झालाय किंवा अधिकारी तिथं व्हिजिटला आलेत.
हो. सॉल्व्ह झालाय. हो, हो. झालेलं आहे.
तर यामुळे तुम्ही नेहमी चर्चेत असता.
हो.
अगदी आमदार असतील, पालकमंत्री असतील, ते या ग्रुपबद्दल चर्चा करतात, याच्यातून तुमचं काम चालतं.
हो. हो, हो. करतात. हो.
तसंच तुमचं आधीचं काम देखील धडाडीचं आहे.
हो.
तर आज तुम्ही आम्हाला वेळ दिला व आपण जाणून घेऊयात तुमची इथून मागची सगळी सुरुवात कशी होती व आता इथून पुढे नक्की तुम्हाला काय करायचंय.
हो.
खरं जर पाहिलं तर मैथिली तांबे ज्या आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी आहेत, सुवर्णा खताळ ज्या अमोल खताळ यांच्या भाऊजाई आहेत, एवढ्या मोठ्या लढतीत आणि संगमनेरकडे राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे, अशा लढतीत खरं तर तुम्ही लढायला आलाय.
हो. बरं. हो. हो.
तर आम्हाला खरंच उत्सुकता आहे आणि संगमनेरच्या प्रत्येक नागरिकाला उत्सुकता आहे का काल देखील माघारीची वेळ असून तुम्ही अर्ज मागे घेतला नाहीत आणि तुम्ही आता लढताय, आव्हान करताय. तर आमच्या सगळ्या प्रेक्षकांना ऐकायचंय की नक्की तुमची भूमिका काय आहे, ही निवडणूक लढवण्यामागची तुमची भूमिका काय आहे, हे आमच्या प्रेक्षकांना सर्वांना ऐकायचंय.
बरोबर आहे. मग मग गेल्या वेळेस नगरसेविका म्हणून मी भरपूर काम केलेली आहे अ, नगरपालिकेच्या माध्यमातून. त्यानंतर माझी राणी लक्ष्मीबाई महिला संस्था आहे, त्याच्या माध्यमातूनही बरंच मी महिलांसाठी काम केलेलं आहे. अ, परत अ, अ, मधल्या वेळेत सुद्धा मी अ, ते काम चालू ठेवलेलं आहे आणि त्यानुसार मी महिलांचं स सक्षमीकरण अ, हे केलेलं आहे. बरंच म्हणजे रोजगार देणं, महिला बत बचत गट तयार करून त्या महिलांना प्रशिक्षण देणं, या सगळ्या गोष्टी मी केलेल्या आहेत. आणि रोजगार अ, उत्पन्न करून अ, त्यांना त्यांच्या हाताला काम देणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आपण खूप मोठ्या-मोठ्या गोष्टी बोलतो, परंतु ज्यावेळेस अ, अ, महिला म्हणतात की बाबा आमच्या हाताला कामच नाही आहे, तर त्यावेळेस मग हा प्रश्न अ, खूप मोठा निर्माण होतो. तर छोट्या-छोट्या गोष्टीतून ते अ, सक्षम होतात आणि अ, हे सामाजिक काम केल्याचा एक आनंद भेटतो. आणि त्या आता तुम्ही म्हणता की <chuckles> नगरपालिकेत आणि हे पण आहे की अ, संगमनेर अ, मध्ये हा जो ग्रुप आहे माझ्या आम्ही चालू केलेला संगमनेर अ, I love you Sangamner अ, या मा याच्यातून आम्ही चालू केला होता. त्यानंतर तो नाव थोडंसं हे झालं. तर अ, त्या माध्यमातून सुद्धा आम्ही बरीच कामं आता के केलेली आहे. ही सर्वश्रुत आहेत आणि त्या माध्यमातून तुम्ही प एक मिनिटात जर तुम्ही बोलले, दुसऱ्या मिनिटात त्याच्यात मॅसेज आला की दुसऱ्या मिनिटात तिथं काम होतं. आणि सर्व ते अ, अधिकारी आणि हे सगळेजण आम्हाला ते सहकार्य करतात, हे विशेष आहे त्याच्यामध्ये. आणि अ, इतर ग्रुपसारखं नाही आहे की बाबा त्याच्यामध्ये अ, काही कुठल्याही गोष्टी चर्चा जी चालते तर ती अ, सामाजिक कार्याबद्दलच चालते. No good night, no good morning, no good afternoon, नाहीतर बाकीच्या याच्यामध्ये ते चालत राहतं, हे खरं आहे. आता तुम्ही म्हणता की नगर या अ, नगराध्यक्षपदाच्या अ, एवढ्या एवढ्या बलाढ्य याच्यामध्ये मी का उभी आहे? माझं विजन क्लिअर आहे. माझं मत क्लिअर असतं, विजन क्लिअर असतं. आजपर्यंत अ, घराणेशाही चालू होती. त्यामुळं आम्ही अ, निवडून दिलो की बाबा काहीतरी वेगळं हे होईल आणि त्याच्या माध्यमातून म्हणलं अ, बाकीच्या सगळ्यांना.
काही दिवसांपूर्वी तुम्ही त्याच घराणेशाहीचा पार्ट होता. तुम्ही काँग्रेस पक्षाकडून नगरसेविका होता.
<laughs> अ, नाही होते, होते. मी त्या मग या सगळ्या गोष्टी आहेत ना, या सगळ्या गोष्टीचा विचार करून मी आता अपक्ष उभी आहे.
अच्छा. बर.
मग जर अ, आपल्यासारख्या लोकांना जर कुठं चान्सच मिळत नसेल, काम करण्याची कधी हे मिळत नसेल, नगरसेविका होणं आणि त्यानंतर बसून घेणं, परत घरातलीच व्यक्ती त्यांच्या त्यांच्या घरातली व्यक्ती चाळीस वर्षापासून त्यांच्याच याच्यामध्ये सगळं आहेत, पदं आहेत. तर आज अ, पाहता तुम्ही की च- दुर्गाताई अ, पंधरा वर्ष त्यांनी नगरपालिकेमध्ये काम केलं, त्यांना जे काम करायचं त्यांनी केलेलं आहे. आता अ, उभ्या राहिलेल्या आहेत अ, मैथिलीताई, त्याच्यानंतर आज जयश्रीताई. मग हे आता लाडक्या बहिणी किती दिवस आपण सांभाळून घ्यायच्या?
आपण पण लाडक्या बहिणी आहोतच ना. आपल्यालाही काम करण्याचा चान्स दिला पाहिजे ना जनतेने. त्यामुळे एक पर्याय म्हणून मी अ, उभी आहे आणि का कामाचं माझं क क्लिअर व्हिजन आहे. सर आता य इतक्या वर्ष त्यांनी जर अ, राज्य केलेलं आहे संगमनेरावर, पण आजही मूलभूत गरजा तशाच्या तशाच आहेत. रस्ते पाहाल तर तुम्ही हे नाही. पाऊस आला तर अ, र रस्त्यावर प पाऊस कमी आणि प रस्त्यावर पाणी जास्त असतं. याचं कारण काय? ना नाले साफसफाई आहेत. नाले अ, जे मोठी होती ती साफसफाई करून जर ती हे केली असती, तर अ, त्याच्यातून अ, चांगलं क पाणी वाहायला हे झालं असतं. तर उलटे पाईप टाकून ते लहान केले गेलेले आहेत. तो प्रॉब्लेम आहे. बरेच असे हे आहेत. अ, वीज आहे, प्रकाशाचं हे आहे.
सगळे अनेक प्रश्न असताना अ, खरं तर अ, सगळ्यांना जाणूनच घ्यायचे. शहराचे प्रश्न अनेकांना सर्वांनाच माहिती, तर त्याच्यावरती तोडगा काढणं गरजेचं आहे. परंतु अ, मला एक अ, चांगलं आठवतं, माझ्या वाचनात देखील आहे. अ, तुम्ही दोन हजार एक ते दोन हजार सहा या दरम्यान नगरसेविका होता.
हो. हो.
अ, तुम्ही स्वतः काँग्रेस पक्षाकडून नगरसेविका होता.
हो.
अ, काँग्रेसचाच नगराध्यक्ष होता.
हो, हो, हो.
आता तुम्ही जे मुद्दे सांगताय कचऱ्याचे, अ, साफसफाईचे, तर त्या दरम्यान तुम्ही एक उपोषण केलं होतं. अ, म्हणजे ते खरं तर खूप गाजलं होतं आणि ते बस स्टँडवरती झालं होतं.
हां, हां. हो, हो. हां, बस स्टँडच्या समोर.
त्यानंतर तुम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन उपोषण करणार होता. एकंदरीत काय घटना होती? म्हणजे आजचा जशी स- परिस्थिती तेव्हाही तशीच होती. तुम्ही सत्तेत असून सुद्धा उपोषण केलं होतं.
मग करावं लागलं ना. हं, करावं लागलं होतं. <laughs> हां, ते वेळ तशी होती कारण अ, अ, मूलभूत घट अ, अ, हे आहेत, अ, मूलभूत अ, अधिकार आहेत, जे नागरिक म्हणून, संगमनेरचे नागरिक म्हणून.
हो.
काही अ, वंचित लोकं होती, की ती त्यांना पाणी अ, आणि वीज वीज प्रकाश याशिवाय ती जगत होती. आणि बरेच अ, शहरामध्ये अ, गोष्टी होत्या, की त्या मांडूनसुद्धा सॉल्व्ह होत नव्हत्या नगरपालिकेमध्ये.
अच्छा.
तर त्यानंतर मग मला असं वाटलं, की बाबा थोडंसं आपल्याला <laughs> वेगळ्या पद्धतीनंच हे करावं लागेल, तरच आपलं काम होईल. आणि तीन ते चार दिवस मला ते उपोषण करावं लागलं सत्तेत असूनसुद्धा. पण ते काम अ, करून देण्याचं त्यांनी मला वचन दिलं आणि त्यानंतर मी ते उपोषण सोडलं.
तिथून पुढे बऱ्यापैकी सुधारणा झाली.
तर हां, जी कामं मी मांडली होती ती कामं अ, झाली माझी.
म्हणजे हे पहिलं यश म्हणावं लागेल खरं तर तुमच्या लढ्यात.
पहिलं यश आलं होतं. पण सत म्हणजे <chuckles> काम करण्यासाठी लढावंच लागतं, हे त्याच्यातून समजतं.
तर अ, बरोबर.
<chuckles> हां, प्रत्येक व्यक्तीला पिंड असतो.
चळवळीत असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा हा पिंड असतो. त्यांनी लढलंच पाहिजे, न्याय मिळवला पाहिजे.
लढलं पाहिजे. पाहिजे.
तोंड वाजवल्याशिवाय न्याय मिळत नाही.
मिळत नाही.
एक तर तोंड वाजवून न्याय मिळवावा लागतो किंवा तोंडात वाजवून न्याय मिळवावा लागतो.
<laughs> नाही, आपण तोंड माजूनच मा न्याय मिळवावा लागतो.
तर
कसं असतं तोंड अ, तोंडात वाजवलं तर मग ते थोडंसं वेगळं हे होतं. <chuckles> हां.
म्हणजे तुमची एक लाईन क्लिअर कट आहे.
हां.
अ, भांडायचं, संविधानाने दिलेल्या अधिकारावरती भांडायचं, अ, उपोषणाचा शस्त्र म्हणून उपयोग करायचा.
हं. संविधानाने दिलेल्या अधिकारानं आपल्याला भांडायचं उपोषणाचं. येस.
अ, खरं तर मी अ, गमतीच्या भागात म्हटलं तोंडात वाजवून न्याय मिळवला पाहिजे, परंतु अ, तसं न करता खरं तर अ, उपोषणाचा वापर करून त्याचा शस्त्र म्हणून, प्रभावी शस्त्र म्हणून वापर करणं.
<laughs> हं. हां. आणि अ, दिलेलं ना संविधानाने आपला तो हक्क दिलेला आहे.
नक्कीच, नक्कीच. संविधानाने हक्क पण दिलेला आहे.
हो.
तर अ, ती एक खरी घटना आणि अ, बऱ्यापैकी ऐकण्यात येतं आजही संगमनेरच्या अनेक महिलांकडून ऐकण्यात येतं, अनेक लोकांकडून ऐकण्यात येतं. तुम्ही एक अ, राणी लक्ष्मीबाई अ, महिला संस्था
महिला संस्था माझी आहे. त्याच माध्यमातून मी त- आतापर्यंत काम करत आलेली आहे.
हो आणि एक पाच रुपयात शिदोरी असंही काहीतरी चालू केलं होतं.
हो, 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 हो. आणि ते खूप छान मला ना त्याचा रिझल्ट पण खूप छान होता.
हां.
अ, मला अ, मेन म्हणजे म्हणजे ज्यांनी, ज्यांनी मला मदत केली त्यांचं नाव सांगायला पण मला आवडेल, की ते जे मी करत होते ना नफा ना तोट्यामध्ये.
अच्छा. अच्छा. पाच रुपयात तर नफा ना तोटात काहीच नाही उरत.
आपल्याकडं हे जे पाच <laughs> काहीच नाहीये.
हां.
तर अ, अ, माझ्या माझी एक संकल्पना आली ज्यावेळेस आम्ही आपण नवीन नगर रोडला आणि या ब- बाजूला आपण जेव्हा फिरतो ती सगळी हॉस्पिटल एरिया आहे आणि तिथून खूप खेड्यापाड्यातली लो- लोकं येतात.
हो, हो. हो, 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 हो.
शेतकरी लोकं असतात, काही मजबूर लोकं खूप लांबून-लांबून येतात आणि ती पेशंट अ, तिथं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतात आणि त्यावेळेस जेवणासाठी ज्या पेशंटसोबत ती जी व्यक्ती राहते आणि पेशंट जेवणासाठी त्यांना अक्षरशः म्हणजे अ, खूप पैसे अ, त्याच्यामध्येच निघून जायची अ, विलाजापेक्षा. तिथं थांबून त्यांना म्हणजे अ, जा हॉटेलमध्ये जाऊन खाणं म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे किती आज अ, हे लागतं. तर हे सगळ्या गोष्टी मग अ, पाहायला गेल्या आणि त्याच्यावर विचार केला, की आपण एक सामाजिक अ, अ, काम करतोय तर आपण यांच्यासाठी काहीतरी आपण मदत करू शकतो. तर त्या संकल्पनेतून मग ती शिदोरी हा एक नावाचा एक अ, उदय झाला आणि त्याच्यातून अ, ते काम केलं गेलं. तर त्याच्यामुळे मला अ, अरुणभाऊ ताजनेनी मला ती एक अ, गाळा दिला होता. काहीच नाही त्यांनी माझ्याकडून कुठली अपेक्षा केली नाही, ताई तुमचं सामाजिक काम आहे आणि तुम्ही ते तिथं करा. आणि त्याच्यातून मग मी तिथं एक अ, लेडीजच मी तिथं कामाला अ, तिथं केल्या होत्या आणि त्यांच्याही हाताने ते काम मिळत होतं. त्याच पाच रुपयाच्या याच्यातून अ, त्यांना पगार देणं किंवा त्यांना हे करणं आम्ही ते काम करत होतो. बरेच शेतकरी पण मला अ, मदत करत होते, की बाबा का कुणी कांदे आणून दे, कुणी भाजी आणून दे, कुणी उरलेली ते म्हणजे जे काही असेल ते आणून द्यायचे आणि अ, एखादं गव्हाचं पोतंसुद्धा मला तिथून मिळायचं. अ, अशा पद्धतीनं मी ते काम करत होते आणि लोकांनी ते पाहत होतं ना, की बाबा पाच रुपये मध्ये तर काहीच भेटत नाही. तर या इतकं याच्याने करतायत. तर बऱ्याच जणांनी मला भेटी घेतल्या होत्या. अ, संजूभाई मालपानीसुद्धा तिथं येऊन मला भेट घेतला होता, की म्हणे इतकं असून स- आमच्याकडं की अशा गोष्टी आम्ही करू शकत नाही. पण माऊली <chuckles> तुमचं खरंच म्हणे धन्य आहे. तर हे शब्द त्यांचं आहेत आपल्याला.
नक्कीच. अ, खरं म्हणजे अ, सामाजिक चळवळीत काम करताना फक्त उपोषण मोर्चे क- काढूनच चालत नाही, तर अ, सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून काही कामं करावे लागतात.
नाही, नाही. नाही चालत. मानव केली पाहिजे.
अ, तुम्ही पाच वर्ष नगरसेविका म्हणून काम केलंय, जवळनं बघितलंय शहराचा विकास, शहराचे प्रश्न जवळनं बघितलेले.
बरोबर आहे.
अ, मला असं विचारायला अ, खरं म्हणजे अ, तुमच्याशी बोललं पाहिजे, कारण तुम्ही सत्तेत होता.
हं.
अ, काँग्रेस पक्षातच तुम्ही काम करायच्या.
हं.
काँग्रेस अ, च्या ताब्यात चाळीस वर्ष सत्ता होती, बरोबर.
हं.
अ, अनेक शहरात कामही झाले, नाही असं म्हणता नाही येणार.
नाही, नाही म्हणता येणार नाही.
कामं नक्की झालीत.
साहेबांनी चांगली कामं केलेली आहेत.
अ, आज डॉक्टर सुधीर तांबे देखील या नगर परिषदेचे काही वर्ष अध्यक्ष होते.
नगराध्यक्ष.
अ, दुर्गाताई देखील नगराध्यक्षा होत्या. आज अ, सत्यजित आ- अ, तांबे आमदार आहेत. त्यांच्या मिसेस ज्या मैथिली तांबे आहेत त्या डॉक्टर देखील आहेत.
हं.
अ, एक सुशिक्षित चेहरा आहे, अ, एक नवीन चेहरा आहे.
हं.
अ, राजकारणात नवीन म्हटलं तरी चालेल, मुळात त्यांना वारसा जरी असेल तरी, अ, परंतु असा अ, कुठलाही अ, म्हणजे भ्रष्टाचाराचा असं काही काही नाहीये.
हं.
एकदम क्लीन चेहरा असून सुद्धा तुम्हाला असं का वाटतं आपण यांच्या विरोधात काम केलं पाहिजे?
नाही, विरोधात काम केलं पाहिजे असं नाहीये. विरोध माझा व- कुणाशी म्हणजे दुश्मनी नाहीये, ना यांच्याशी ना त्यांच्याशी.
हो.
फक्त घराणेशाही हाच याचाच माझा विरोध आहे. काम करणाऱ्या बाकीच्या लेडीज आहे ना, तुम्ही द्या ना त्यांनाही. आज तुमचा सर्वान संधी द्या.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे सर्वांना समान संधी मिळावी.
आहेत ना काम करणारे, हं? करतात ना, त्यांनाही समजतं ना काही. तुम्ही घ्या त्यांना विश्वासात. तुम्हाला जे करायचंय ते त्यांच्या माध्यमातूनही करून घ्या ना, द्या ना त्यांना पण. हेच माझं म्हणणं आहे. आणि आज आम्ही पंचवीस तीस वर्ष इथं आहोत. मैथिलीताई आत्ता आलेले आहेत. बाकी सुवर्णाताईंना राजकीय काहीच हे नाहीये, माहिती नाहीये, नगरपालिकेत गेलेलं नाहीये, नगरपालिकेचं त्यांना काही माहिती नाहीये. आम्ही ना करू शकत नाही, ठीक.
असं नाही ना मग त्या करू शकत नाही.
अ, नाही असंही नाही म्हणता येणार, कारण ते करून घेऊ शकतात, कारण त्यांचं तर ते राजकीय वारसा आहे.
बर.
<laughs> तर तसंही नाही, पण आमच्यासारख्या सा सर्वसामान्य अ, महिलेला पण त्यांनी चान्स दिला पाहिजे असं मला वाटतं. आणि पंचवीस तीस वर्षापासून आपण संगमनेरात मी राहते. मला सगळ्या गल्लीबोळ्या च्या अ, ज्या अ, ज्या नागरिकांना सुविधा पाहिजे त्या आजही भेटत नाहीयेत इतक्या दिवस राहून. काहीतरी वेगळं करण्याची अ, असतं ना, काहीतरी विजन असतं, स्वतःचं विजन असलं पाहिजे. तुम्ही असं करून घेऊ शकता, पण स्वतःचं काहीतरी विजन पाहिजे. स्वतः अ, काय म्हणतात त्याला, स्वतः डिसिजन घेऊ शकले पाहिजेत.
नक्की डिसिजन मेकर असावं.
डिसिजन मेकर स्वतः असावं.
थोडक्यात तुम्हाला अ, हे मांडायचं आहे. तर अ, एकंदरीत आजची राजकीय परिस्थिती बघता, संगमनेरचा विकास बघता, नगरपालिकेत तुम्ही स्वतः जबाबदार म्हणून पाच वर्ष काम केलेलं आहे.
हो. केले.
तुमच्याकडे काय विजन आहे ज्याच्यामुळे लोकांनी तुमच्याकडे अट्रॅक्ट व्हावं, तुम्हाला मतदान करावं आणि निवडून द्यावं?
क्लिअर विजन आहे. मी सर्व सुरुवातीलाच बोलले तुम्हाला. एवढ्या वर्ष सत्ता असून सुद्धा आज अ, परिस्थिती आपली संगमनेरची अ, पाहताच आहात. हिरवगार संगमनेर असून सुद्धा आज धुळीचं साम्राज्य आहे संगमनेर. ते म महत्त्वाचे असे म्हणजे विषय हेच आहेत की आणि लोकांना काय लागतं हो? पाणी, प्रकाश, अ, रस्ते चांगले पाहिजेत. अं, या साध्या-साध्या गोष्टी लोकांना हव्या आहेत आणि त्याही अजूनपर्यंत व्यवस्थित होऊ शकलेल्या नाही आहेत. या सगळ्या सुविधा देऊन आणि माझ्या नगरपालिकेत गेल्यानंतर माझे विजन क्लिअर आहेत की मेन म्हणजे आता जर तुम्ही पाहिलात या याच्यामध्ये की युवकां युवक थोडेसे वेगळ्या मार्गाला जात आहेत. आज तुम्ही कालची बातमी तुम्ही पाहिलेली असेल.
नक्कीच.
तर बाकीच्या त्या गोष्टी घडतायत ज्या घडू नयेत आपल्या संगमनेरामध्ये, तर या का घडतायत? युवकांना इन्स्टंट पैसा सध्या अ, त्याच्यात अ, हे होण्याचं पा पाहतायत. कारण काय त्याला? कारण बेरोजगारी आहे. तर नगरपालिकेच्या माध्यमातून युवकांना, महिलांना रोजगार देण्याचा सुद्धा मी प्रयत्न करणार आहे. आणि व्यापारी वर्ग आहे. आज व्यापाऱ्यांची पण परिस्थिती तुम्हाला माहिती आहे. अशा जेव्हा शेतकऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा मी ते अ, अं, अ, व्यापारी आणि आपलं समृद्ध करण्याचा प्रयत्न करणार आहे. आता तुम्ही म्हणा नगरपालिकेमध्ये शेतकरी कसे काय आले? तर शेतकरी अ, मतदान आहेच ना. शेतकऱ्यांचाही मतदान आपल्याला आहे. त्यांच्यासाठी आपण विचार केला पाहिजे. तर शेतकऱ्यांच्या अ, माध्यमातून व्यापारी, युवक आणि महिला या कशा बे बेरोजगारीतून बाहेर पडतील याचं सांगड मला घालायचं आहे. हे महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा व्याप शेतकरी क- खुश होतो आणि तेव्हाच व्यापारी खुश होतो.
खरं तर अ, मला हा एक मुद्दा खरंच आवडला. अ, मी गेली एक महिना झालाय राजकारण जवळून बघतोय, अ, बातम्या बघतोय, निवडणुकीचं कव्हरेज करतोय. अ, खरं म्हणजे अ, मला अ, विशेष वाटलं की शेतकऱ्याचा उल्लेख निघाला. खरं तर तो अन्नदाता आहे, अ, सगळ्यांचाच अन्नदाता आहे.
आज हां. <laughs>
आपण जे काही अ, ताटात दोन घास खातो हे फक्त शेतकऱ्यामुळे खातो.
खातो तो आज ते शेतकऱ्यांमुळे खातो.
अ, मी स्वतःही शेतकरीच आहे.
हां.
अ, पत्रकारिता अ, जरी असेल तरी पण मी स्वतः एक शेतकरी कुटुंबातील आहे.
<chuckles>
मला एक अ, खरं विशेष वाटलं की शहरातली निवडणूक आहे, तरी पण तुम्ही इथे शेतकऱ्यांचा उल्लेख करताय, शेतकऱ्यांबद्दल बोलताय.
हं. शेतकऱ्यांचं. हो.
अ, खरं तर अ,
आज शेतकरी बघा ना, त्यांना पेस्टिसाइड आणायला सुद्धा बाहेरून मागवावं लागतं हो आपल्याला.
अ, खरं तर अ, ताई, म्हणजे अ, खूप ग- बोलायचंय, खूप गप्पा मारायच्या आहेत.
<laughs> भरपूर आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे.
परंतु अ, सध्या निवडणुकीचे सगळीकडे धामधूम सुरू आहे. तुमचाही प्रचार जोरात सुरू आहे.
बरोबर आहे. <chuckles>
अ, तुम्हाला भेटून चांगलं वाटलं की
नाही, मी एक अ, आव्हान सुद्धा मी लोक जनतेपर्यंत पोहोचवू इच्छिते.
बरं.
मी ज मतदार मायबापला एवढं सांगते, की मी प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचेलच असं काही नाहीये. कारण अ, बरंच मला पूर्ण शहर हे करायचं आहे आणि माझ्याकडं तेवढी अं, काय म्हणतात ती यंत्रणा नाहीये माझ्याकडं.
यंत्रणाच नाहीये.
तरी मतदार मायबाप तुमचीच बहीण आहे असं समजून तुम्हीच तुमची निवडणूक हातात घ्या आणि मला भरघोस मताने म- निवडून द्या. मी खरोखरच तुमच्या उतणार नाही, मातणार नाही आणि घेतला वसा टाकणार नाही.
खरं तर अ, फोडाफोडीचं राजकारण सुरू असताना जातीचे गणित सुरू आहेत, अ, तोडाफोडीचं राजकारण सुरू आहे, माघारी घेण्यासाठी एकमेकांवर दबाव टाकला जातोय, शहराचे विकासाचे प्रश्न मांडले जात आहे.
हो.
खरं तर देश स्वातंत्र्य होऊन सत्तर वर्ष उलटून गेली. अ, दरवेळेस निवडणूक आली की विकासाचं आश्वासन येतं, त्याच्या मागे पैसे येतात, पैसे येतात, मोठ्या प्रमाणावर सगळ्याच गोष्टी होतात.
हो. मोठ्या-मोठ्या घोषणा होतात. <chuckles> हो.
खरं तर याला कोणी एक जबाबदार नाहीये, कुठली एक व्यक्ती हे बंद करू शकत नाही, परंतु अ, काही नवीन आश्वासक चेहरे उभे राहतात. खरं तर सर्वसामान्य नागरिकांनी निवडणुकीत आलं पाहिजे. संविधान तेव्हाच बळकट होईल, लोकशाही तेव्हाच बळकट होईल आणि असे नागरिक जेव्हा सत्तेला आव्हान देतात, सत्तेविरुद्ध ठाम उभे राहतात आणि काहीतरी करून दाखवण्याची धमक दाखवतात, तर अशा नागरिकांसोबत आम्ही नेहमीच असू. आणि सर्वांना मी आवाहन करतो, मतदान करणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे, परंतु तो सगळ्यांनी विचार करून वापरावा आणि योग्य व्यक्तीला निवडून द्यावे. शेवटी जनता ही सार्वभौम आहे. जनता ठरवेल की मला माझं मालक म्हणून कोणाला निवडून द्यायचंय, तर ते आपण जनतेवरती सोपवूयात.
बरोबर आहे.
आणि मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
त्यांच्यावरच सोपवूया. <chuckles> Thank you.
धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.